सगळं तुम्ही ऐकलेलं आहे. मला असं वाटतं का उद्या आम्ही बैठकीला जाणार. आज रात्रभर मी आणि सगळे आम्ही इथे आणि आमचं आंदोलन कंटिन्यू राहणार आहे. तिकडला चक्काजाम कमी होईल. 31 तारखेला आम्ही रेल रोकोचा कार्यक्रम जाहीर केलेला आहे.
अनिकेत, आपला ऑडिओ होत आहे ना?
31 तारखेला 1 वाजता आमचा रेल रोको सुरू होईल. जर सकारात्मक चर्चा झाली, चांगला निर्णय सरकारनं घेतला कर्जमुक्तीच्या बाबत, तर आमचा रेल रोको थांबू शकतं. निर्णय जर चांगला घेतला, बरोबर घेतला नाही, घोषणा केली नाही त्या
कोण कोण प्रतिनिधी जाणार?
ग्राउंडवर लोक जाऊन मुंबईला बैठक होईल.
मंत्र्यांनी शब्द दिलाय का जे आंदोलक इथे राहणार आहे त्यांना त्रास होणार नाही उद्या?
ते मुख्यमंत्र्यांनी शब्द दिला.
म्हणजे रस्ता मोकळा
हा रस्ते मोकळे होणार.
आंदोलनाचं हे पहिलं यश म्हणता येईल की सरकारशी सकारात्मक चर्चा सुरू झाली?
आंदोलन यश नाही म्हणताय. आमचं आंदोलन संपलं नाही आहे, लक्षात घ्या.
काय वाटतंय, सकारात्मक चर्चा होईल?
आमचं आंदोलन संपलेलं नाही, फक्त चर्चेसाठी जात आहोत. याचा अर्थ आंदोलन संपलं नाही.
चर्चेची वेळ स्पष्ट झालेली आहे का?
आज 6 वाजता, 6 ते 7 वाजता होईल.
सर, तोपर्यंत तुम्ही येतपर्यंत आंदोलन इथे असणार सुरू?
इथं असणार.
किती वाजता निघणार सर तुम्ही?
आता ते चर्चा केल्याशिवाय काही वाटणार.
ठीक आहे सर, चला, thank you.
चला.